तर मित्रांनो, जे कोरेगावचं हिंद केसरी मैदान झालं, या मैदानात नवी कोरी जोडी हिंद केसरी झालेलं आहे. महाराष्ट्रभरातून ज्या बैलगाड्या आल्या त्यात एक वेगळं यश. सागर, जलवा झाला, हिंद केसरी झाला,
जलवा झाला हिंद केसरी.
झाला.
आनंद आनंद भरपूर आनंद झाला आम्हाला.
हा, घरच्या गायचा खोंड हिंद केसरी होऊ शकतो, बैलगाड्यात साध्य करता येतं. सांगा, काय सांगाल?
घरच्या गायचा खोंड आहे, खोंड चांगला पळाला, आम्हाला अभिमान आहे. खोंड आमचा आज लय पळाला, मस्त वाटला आम्हाला, आनंद झाला.
मित्रांनो, आता खूप रेलचल चालू आहे, पण पायऱ्याचा कसा विषय सांगाल?
पायऱ्याला काय आम्ही मागच्या आठवड्यात ठरवलेलं, ही गाडी आपली पळायची, पळशी स्टेशनला पळलेली, त्यावेळी नंतर आम्ही आज पळवली कोरेगावला.
हा हा, आणि मी तुम्हाला सारखं सारखं सांगत आलो तर ही गाडी पळवा, ह्या गाडीचा परफॉर्मन्स.
तुम्ही आम्हाला वाटतं पळशी स्टेशनला पण सेमी पळाल्यानंतर म्हणला ही गाडी एक नंबर, आणि सकाळी आल्या आल्या चिट्ट्या टाकल्यानंतर रात्री म्हणला, सकाळी म्हणला ही गाडी एक नंबर, आज पण हीच करणार.
आणि मी तुम्हाला सिमीच्या अगोदर सांगितलं होतं कार्यक्रम होणार, एक नंबर करणार,
सेमीच्या अगोदरच तुम्ही म्हणला कार्यक्रम होणार, गाडी अंतराने एक करणार.
आणि झालं ते.
झाला झाला, तुमच्या तोंडाला यश आलं.
आणि सगळ्यात महत्वाचं बैलगाड्यातलं सत्य सांगा, घरचा खोंड तयार करून हिंद केसरी होता येतं, सांगा बैलगाड्यातलं.
घरच्या गायचा खोंड पळू शकतोच, फक्त कष्ट आपलं प्रामाणिक पाहिजे, खोंड हा पळू शकतोच घरच्या गायचा.
तुमची ओळख सांगा, कुठलं गाव, जलवाचं कुठलं गाव?
आमचं गाव चचेगाव, कराड बसलं, सागर वसंत पवार, आम्ही चचेगावचं.
हा हा हा, बैल किती वर्षाचा आहे, कसा दाते आहे?
बैल खोंड एक दोन वर्षाचा असेल, 22 महिन्याचा, ते 22-23 महिन्याचा आहे, दात लावला आत्ता.
मित्रांनो, आता ह्याच्याबरोबर पळाला स्वराज, स्वराज आणि जलवा. तर मित्रांनो, स्वराज एका ट्रॅक्टरच्या नावावरून बैलाचं नाव ठेवले स्वराज. स्वराज जसा ट्रॅक्टर चांगल्या पद्धतीनं शेती कामाला उपयोग होतो, तसंच ह्या बैलानं कमाल केली आहे पळून. धामनेरचा स्वराज, काय सांगाल?
ह्या बैलावर सांगलं एवढं थोडंच आहे, कारण हा बैल शून्यातून वर आलेला आहे आणि एक सर्वसामान्य गाडी मालकाचा हा बैल आहे. जे आपले धामनेरचे वाळू सम्राट आहेत राजू भोसले यांचा हा घरच्या दावणीचा ह्यांनी स्वतः घडवलेला असा हा हिंद केसरी स्वराज 855
आजपासून हिंद केसरी.
आजपासून तसा तो हिंद केसरीचा आहे आमच्यासाठी, कारण आजपर्यंत एकही मैदान फेल नाही. कारण ज्यावेळी ह्या बैलाची सुरुवात झाली, हा लहान होता आदत, त्यावेळी आमचा हिरा म्हणजे तांदूळवाडीचा हिरा आणि हा स्वराज प्रथमच देगावच्या मैदानाला नेलेली, फेरावाजा नेलेली, त्यावेळी ह्या वासरानं करून दाखवलं की आपण काहीतरी भविष्यात करू शकतो, असा हा स्वराज आहे.
हा विजय कोणाला समर्पित?
हा आता विजय तसा म्हटला तर आत्ता एक स्वर्गवासी झालेला आहे, एक नावीचा वजीर की ज्यानं संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण जो हिंदुस्थानमध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव अजरामर ठेवलं आहे, असा हा न्हावी जयपूरकर प्रकाशांना निकम यांचा जो वजीर स्वर्गवासी झाला, या वजीरच्या हा जो विजय आहे हा खरा त्या वजीरच्या आत्म्याला शांतीसाठी आहे.
आता मला सांगा, किती लोकांची टीम आहे तुमची?
तशी टीम ही दामनेरचे सर्व कार्यकर्ते, तांदूळचे असतील, रुईचे मयूरशेठ असतील, एक शाहरुखबाई, आपले निगडीचे परसू ड्रायव्हर, मोहन ड्रायव्हर, अशी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, कारण हा मित्रपरिवार, ह्या बैलाचा जो मित्रपरिवार आहे हा खूप मोठा आहे. नाव घेऊ शकत नाही कारण सर्वांची नावं घेणं शक्य नाही आहे, कारण चूक भुलीने एखाद्याचं नाव राहतं.
हा,
तसं म्हणायला गेलं तर एक 5-6 गावाचा हा जो ग्रुप आहे हा ग्रुप भरपूर मोठा आहे.
बरोबर. मी पाठीमागं मुलाखत घेतलेली स्वराजची आणि सांगितलं होतं येणाऱ्या काळातील स्टार, नवीन दोन स्टार भेटलं महाराष्ट्राला, जलवा आणि स्वराज.
कारण एक माझा एक अनुभव आहे, कारण जे सँडी भाऊ बोलतात हे 100% खरं होतं असं म्हणायला हरकत नाही. कारण सँडी भाऊंनी माझ्या वासराविषयी पण बोललं होतं की ह्या वासराला मोठ्या लक्षासारखं शरीर आहे आणि तो बलमा माझा तांदूळवाडीकरांचा, मितमडवी भाल आणि किशोर भाऊजी, रतन भाऊजी तांदूळवाडीकरांचा, तर त्या वासराला सुद्धा सँडी भाऊंनी सांगितलेलं की हा एक महाराष्ट्राचा उगवता तारा बनणार आहे आणि खरंच त्या वासरानं करून दाखवलेलं. तसंच ह्या सँडी भाऊंनी ह्या स्वराजबद्दल बी वक्तव्य केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये हा स्वराज हा खूप काही मालकाचं आपल्या पूर्ण नाव करणार आहे आणि ते आज ह्या स्वराज 855 राजू भोसले आणि अथर्व भोसले यांचं नाव महाराष्ट्र आणि पूर्ण हिंदुस्थानामध्ये टॉपला नेऊन ठेवलेलं आहे.
बघा मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी मैदान झालं, त्याचे हिंद केसरीचे मानकरी महाराष्ट्रभरातून म्हणजे दुसऱ्या राज्यातूनही आले होते, परराज्यातून गाड्या आल्या होत्या. आपल्याला नवीन कोरा, एक नवीन कोरी जोडी भेटलेली आहे, जलवा आणि स्वराज. चचेगावचा जलवा आहे आणि धामनेरचा आहे स्वराज. दादा, आपली पाठीमागं चर्चा झालेली, बैलगाड्या साध्य होतंय लगेच, आहे का नाही?
साध्य लगेच होतं. होतंय होतंय, 100% होतंय.
म्हणजे कुठला मोठा पायरा किंवा जादा पैसे वगैरे काय नसलं तरी हे मोठं यश भेटतं, जाणीवपूर्वक सांगा तुम्ही.
यश भेटतं. नाही नाही, मी आदूरच्या पण कमेंटला सांगितलंय ना, आता पण सांगतोय की वायदी ही कुणाला देऊ नका. आजच्या मैदानात अशी अशी उदाहरणं नाही ती, आता ती सांगण्यासारखी नाही, ती 2-2 लाखाची उदाहरणं नाही ती, आणि गाडी गाठालाच हे मग तसं नको व्हायला. हो, तुम्ही 2 नंबरची बैल घाला, नाही तर आपल्या लेवलची बैल घाला, पण तुम्ही टॉपचा मुका घ्यायला जाऊ नका. ही माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्ही पाठीमागच बोलला होता मुलाखतीत की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पळतोय तसा पळवणार, जादा काय मोठा पायरा किंवा कोणी, तुम्ही हे हा विषय बोललेला की एकदम एकदम मोठा नाही पायरा करणार.
हां हां हां, मी हा विषय बोललो होतो की जी टॉपमध्ये म्हणजे 10-10 मधली जी बैल आहे ती त्यांना आपला मान आहे, म्हणजे त्यांना इज्जत आहे, पण आपण बऱ्यापैकी त्यांच्याबरोबर पळवणार नाही. स्पष्ट भूमिका आहे, आपण आपल्या लेवलच्याच बैलांच्याबरोबर पळणार. कितीही टॉपला गेला तरी
बर, आता ही एवढं सगळं यश, मागणी तर त्यावेळेसच विक्रमी झाली होती, आता तर होणारच.
हां,
कसा काय विषय असणार आहे?
नाही नाही, आपण देणार नाही, कारण आता विराज घरी आहे आणि विराजसाठी सगळं पैसे आपण म्हणजे ही किंमत अशी म्हणजे त्या विराजवर आपण हे करून टाकू. विराजसाठी आपण स्वराज ठेवणार आहे.
विराज कोण?
आता आपण खरसुंडीतनं खोंड घेतलेला आहे.
हा,
आता तो तिसऱ्या म्हणजे टू व्हीलरच्या तिसऱ्या घेरवर तो बैल मोकळा पळतो, मोकळा.
कसं शिकवलंय नवीन वासरू आणायचं आणि एवढं सगळं हितपर्यंत?
नाही शिकवायला काय नाही, ऑलरेडी त्याच्यात ती गुणच होतं. पहिल्या दिवसापासून त्यानं चुकीच केली नाही, पहिल्या दिवसापासून चुकी केली नाही.
ह्या पूर्ण हिंद केसरी होताना कुठली गोष्ट प्रकर्षानं तुम्ही सांगाल नवीन पिढीला, व्हिडिओ बघतेत, ह्याच्यामुळे यश भेटतं, कुठलं सांगाल?
आपल्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, सहनशीलता नाहीतर संयम पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्यांच्याबरोबर गोल राहिलं ना तर 100%. आता काल आम्ही एक जागा धरली होती, आम्हाला जयंत केसरीला आम्हाला हाकाललं होतं त्या जागेवरनं, त्या माणसानं जागा धरली तिथं आपण बांधला होता.
हां, हम्म
आणि आम्ही इथं आदल्या दिवशी जागा धरली होती, पण तिथं दुसऱ्या बाहेरची आली होती, तर त्यांना म्हटलं बांधा, आम्ही दुसरीकडे जागा घेतली, म्हणजे दुसरीकडे जागा आपली धरून बांधला.
हम्म
म्हणजे असा संयम पाहिजे. तर हां संयम पाहिजे.
संयममुळे शक्य होतं. चला मग आता हा,
आणि दुसऱ्या दुसऱ्या बैलाला नाव ठेवायचे नाही, म्हणजे आपल्याबरच्या बैलाला. आमच्यावर कुठलाही पायराकरी नाराज कधीच झाला नाही, कधीच नाही.
आणि कुठल्या एका बैलामुळे पराभव होत नसतो, आनंद नसतो की म्हणजे पराभव झाला तर ह्याच्यामुळे झालं.
हां ना, बैलामुळे होत नाही, थोडंफार ड्रायव्हरांच्या पण असतं, म्हणजे ड्रायव्हरांना हाणलेला राग येईल नाहीतरी होईल, पण स्पष्ट मत आहे. आता काल आमची गटाला सामना का झाला तर शिपूट धरण्यामुळे, आपल्या स्वराचा शिपूट चालत नाही, आपण थापावर बैल पळतो आपला, हां असं होतं.
हम्म हम्म बरं, आता सगळी चर्चा केली, मी तुमची मुलाखत घेतली.
हां,
पहिला कॉल कोणाचा आला का अजून कॉल घेतलाच नाही?
कॉल माझा एक मित्र आहे अनिल क्षीरसागर, त्याचा सातारावरनं लगेच कॉल आला आपल्याला पहिल्यांदा, मी खालीच असताना हिंद केसरी एक नंबर केला
हा, झाला हिंद केसरी. सोडलं तरी चालतंय, कारण त्यांना आता करायचं ते केलंय काम.
गेलं
हिंद केसरी झाला, उद्यापासून हिंद केसरी स्वराज
झाला. स्वराज म्हणजे बॅनरच पडणार गाडीला आता दोन्ही साईडनं.
<laughs> बॅनर.
<laughs> तेवढ्यासाठी बॅनर छापले नव्हते कधी आम्ही.
आणि आता धामनेरमध्ये दिवाळी.
दिवाळी म्हणजे दिवाळी डॉल्बी जाता लागणार, त्याचा काय विषय नाही.
चालेल चालेल चालेल
4-5 वाजता डॉल्बी म्हणजे संध्याकाळी ऊन खाली झाल्यावर मिरवणूक काढणार त्याची.
चालेल. नाव एकदा सांगा.
स्वराज 855, राजू भोसले, धामनेर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
धामनेर. मित्रांनो बघा, स्वराजनं एक मोठं यश मिळवलं आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या भूमिका स्पष्ट आहेत आणि त्या भूमिकेवर तुम्ही राहताल, अबाधित राहताल अशी प्रार्थना करू. आणि स्वराजचं हे मोठं यश अल्पावधीत किती दिवस लागलेत, किती दिवस झालं पळतोय आपण म्हणून, आदतपासूनच पळतोय, पण किती किती वर्ष झालं?
आदतपासून टॉपला पळतोय तसं. दोन वर्ष झाली.
2 वर्षात ह्या एवढ्या मोठ्या ह्या हिंदकेसरी किताबापर्यंत. आता ह्याच्याबरोबर बैल एक पळाला, त्या बैलाला भेटूया. जलवा. जलवाचे काय काय लोक आहेत, काय काय जी नियोजन करणारे असतात, नियोजन करणारी टीम. चला, झालं सक्सेस झालं.
हा?
सक्सेस झालं तुम्हाला जे.
नाही, तुम्ही काल बोलून गेला ती सक्सेस झालंच, बरोबर आहे. तुम्ही म्हणला.
नाही, कारण पळण्याची जी आपण म्हणू जी स्पीड आहे, ती क्षमता आहे, ही मला माहित होती बैलाची.
हो, माहिती तुम्ही म्हणला होता काल एक नंबर गाडी आपली करल.
हा, कारण मला माहित होतं ही जोडी ज्या ज्या वेळेस पळालेली आहे त्यावेळेस एक कमाल केलेलं आहे. आणि तुम्हाला विनंती करतो, हीच जोडी पळवा,
नाही, हीच आता जोडी आमची राहणार काय आता कुठल्या बी अड्ड्यावर.
ही जोडी पळवा आणि असंच यश मिळवत राहावा.
सागर पवार मुळे का नाही ही जोडी कायम पाळणार आता इथनं मोर.
हा, आणि चचेगावमध्ये दिवाळी असणार आणि अल्पावधीत एवढं मोठं यश, सगळ्या गोष्टी बदल झालेला आहे. बरं सागरजी, लय कॉल येतात तुम्हाला आणि मलाही लगेच कॉल यायला सुरुवात झाली. ह्याला आता प्रचंड मागणी, सांगा क्लिअर कायच आहे का नाही?
नाही नाही, बैल नाही द्यायचा. पहिल्यापासून तुम्हाला मी त्यावेळी बी बोललेलो पैसे बैल नाही द्यायचा आपल्याला, बैल नादासाठी ठेवला हे.
घरच्या गायचं आहे.
घरच्या गायचा आहे.
चालेल. कोणाची पैदास आहे होई?
हे ते आपलं येरवातला निखिल म्हणून जोडीदार आहे, त्याच्या बैलाच्या पुढचे पायदा शंकरचे.
महत्वाचं, गेल्या गेल्या गाईला ववळात ह्या गाईला.
नाही ना, गेल्या गेल्या ना आदल्या दिवशीच गाय बसणार होतो आम्ही धुवून.
हा, आत्ता गेल्या गेल्या तो गुलाल.
तिथंच असतो गाय बशीच पहिल्यांदा गुलाल असतो आमचा आणि मग घरी आणतो बैल आम्ही.
हा, त्या गाईला धन्यवाद करू आपण की तिच्या कुसमध्ये हा हिंद केसरी एक हिरा भेटला महाराष्ट्राला. जलवा, चचेगावचा जलवा. कोरेगावचं जे 2025चं हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानात हिंद केसरी झाले होते स्वराज आणि जलवा.